सफेद काकडी भाव पंधरा रुपये, भेंडी भाव पस्तीस रुपये, वांग भाव वीस रुपये, गोंडा भाव तीस रुपये, मिरची भाव बेचाळीस रुपये, काकडी भाव दहा रुपये, भेंडी भाव पस्तीस रुपये, घेवडा भाव तीस रुपये, फ्लावर भाव अठरा रुपये. पावसाची जोरदार हजेरी, सगळे माल भिजतात. मिरची भाव तीस रुपये, तीस रुपये किलो मिरची. वांगी भाव वीस रुपये, फ्लावर भाव आठ रुपये, फरशी भाव बत्तीस रुपये, कारलं भाव पस्तीस रुपये, मिरची भाव बेचाळीस रुपये, टोमॅटो भाव दहा रुपये, वांग भाव वीस रुपये, चवळी भाव पंचवीस रुपये, गवार भाव पन्नास रुपये, मिरची भाव पंचेचाळीस रुपये, सुपर टोमॅटो भाव वीस रुपये, मिरची भाव चाळीस रुपये, घोसाळा भाव तीस रुपये, टोमॅटो भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो टोमॅटो, भेंडी भाव पस्तीस रुपये, काकडी भाव पंधरा रुपये, कारलं भाव पस्तीस रुपये, राजमे भाव पस्तीस रुपये. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय गेल्या पालेभाज्या आज? मेथ्या काय गेल्या?
मेथ्या दहा ते अठरा.
दहा ते अठरा. कोथिंबिरी?
कोथिंबिरी तीन ते पाच.
तीन ते पाच. मुळा?
मुळा दहा ते अठरा.
दहा ते अठरा. पालक?
पालक पाच ते नऊ.
पाच ते नऊ पालक. शेपू?
शेपू तीन ते चार.
तीन ते चार रुपये शेपू. पुदिना?
पुदिना पाच ते नऊ.
पाच ते नऊ रुपये. आणि कढीपत्ता?
कढीपत्ता दहा रुपये.
दहा रुपये गड्डी. बाकी आवक कशी होती आज?
आवक भरपूर होती.
कालच्या सुट्टीमुळं, काल सुट्टी होती,
हो, कालच्या सुट्टीमुळं आवक भरपूर होती, त्याच्यामुळं माल थोडा भाव संप म्हणजे शिल्लक राहिला.
संपले सगळे चांगले, शिल्लक नाही राहिला.
हो, धन्यवाद.
चालते, धन्यवाद.